नुकताच भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा झाला. दिल्लीतील भव्य प्रजासत्ताक दिन सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, देश विदेशातील मान्यवर आणि विशेष निमंत्रितांची उपस्थिती होती. पण या वर्षीच्या सोहळ्यात एक विशेष पाहुणे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते आणि ते होते दक्षिण आसाममधील रिक्षाचालक अहमद अली. दिल्लीतील प्रजासत्ताक दिन सोहळ्यासाठी भारत सरकारने अहमद अली यांना सन्माननीय पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं. शिक्षणाची संधी न मिळालेल्या 88 वर्षीय अहमद अली यांनी समाजातील अशिक्षितपणाच्या अंधारातून बाहेर पडण्यासाठी स्वतःच्या कष्टाच्या पैशातून 9 शाळा उभारल्या आहेत. चला तर जाणून घेऊयात अहमद अली यांची प्रेरणादायी कथा. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. मंडळी, अहमद अली यांनी रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केलाय. त्या उत्पन्नातून तसेच 32 बिघा वडिलोपार्जित जमिनीतून तब्बल 9 शाळा उभारल्या. त्यांच्या शाळांमध्ये 500 विद्यार्थिनी आणि 100 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अहमद अली यांनी 1978 मध्ये गावातील जमीन विकून आणि ग्रामस्थांची थोडीशी मदत घेऊन पहिली प्राथमिक शाळा सुरू केली. त्यानंतर मागे वळून न पाहता त्यांनी 3 प्राथमिक शाळा, 5 माध्यमिक शाळा आणि 1 उच्च माध्यमिक शाळा स्थापन केली. मार्च 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मन की बात या कार्यक्रमात अहमद अली यांचा उल्लेख केला होता. पंतप्रधानांनी त्यांच्या कार्याचे विशेष कौतुक करत म्हटले होते की अशा व्यक्तींच्या दानशूरतेची आपण सर्वांनी कौतुक केले पाहिजे. अहमद अली यांच्या 5 शाळांना अनुदान मिळते, तर उर्वरित शाळांमध्ये स्वयंसेवी शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षण देतात. जास्तीत जास्त मुलांना उच्च शिक्षण मिळू शकेल यासाठी त्यांच्या गावाजवळ कनिष्ठ महाविद्यालय उभारण्याचे अली यांचे स्वप्न आहे. अहमद अली म्हणतात, अल्लाच्या आशीर्वादाने मी नवीन पिढीचे जीवन बदलण्याच्या प्रयत्नात आहे. आपल्या गावातील मुलांसह माझ्या स्वतःच्या मुलांना शिक्षण देऊ शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. अहमद अली यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यांनी शाळांना स्वतःचे नाव देण्याचा कधी विचार केला नाही. मात्र ग्रामस्थांच्या आग्रहामुळे उच्च माध्यमिक शाळेचे नाव अहमद अली हायस्कूल असे ठेवण्यात आले आहे. काही वर्षांपूर्वी पाथरकांडीचे माजी आमदार आणि सध्याचे मंत्री कृष्णेंदू पाल यांनी अहमद अली यांना दुर्लभ व्यक्तिमत्व म्हणून गौरवले आहे आणि त्यांच्या शाळांसाठी अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाच्या निधीतून 11 लाख रुपये मंजूर केले आहेत. अहमद अली आजही रिक्षा चालक म्हणून काम करतात. कोणतेही काम छोटे नाही, प्रत्येकाने आपले काम प्रामाणिकपणे आणि आत्मसन्मानाने करावे. शिक्षणाशिवाय समाजाचा विकास शक्य नाही असे अली म्हणतात. अहमद अली यांचे कार्य समाजाला नवी दिशा देणारे आहे. जिद्द, कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी शिक्षण क्षेत्रात दिलेले योगदान अतिशय उल्लेखनीय आहे.